बाबेला आणू का इथे सांभाळायला?
हाय, हॅलो, नमस्कार. मी Sayali pisal स्वागत करते अजून एक आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर नवीन दिवसाची नवीन छान अशी सुरुवात झालेली आहे आणि आम्ही चाललेलो आहोत बारामतीला. थोडंसं काम आहे, तर ते तुम्हाला पुढे पुढे ब्लॉगमध्ये दिसेलच. तर जास्त न वेळ घालवता जाऊयात. बरेच काम आहेत, असं नसतं एक काम आहे, आम्हाला आवरायलाच एक दीड होतात. तिथून पुढे आमची कामं चालू होतात आणि मग यायला संध्याकाळच होते.
कठपुतली तेरी मैं. तसं काय नाही.
तर फायनली आम्ही पोचलेलो आहोत. आम्ही बघायला आलेलो आहोत एक रो हाऊस, म्हणजे जाता जाता दिसलं ते बघतोय.
झालं का?
मम्मी ह्याला घे. मामाकडे जा चल.
हे मम्मी घे त्याला, उतर.
माझा फोन करून येणार.
त्यानंतर म्हणजे इथे बंगलोज होते. बंगलो नाही बरं का, हे रो हाऊस आहेत. तर पण इथला रेट जरा जास्तच होते, कारण ते असं म्हणत होते की प्रॉपर बारामतीत आहे, पण मला काय वाटलं नाही ते प्रॉपर बारामतीत आहे. 3 BHK होता I think. खाली एक बेडरूम आणि वर 2 बेडरूम असं होतं. स्क्वेअर फूट पण कमी होतं, त्या मानाने रेट जरा जास्तच होते, खूप म्हणजे खूपच जास्त होते. आणि ते सांगत होते की आम्ही प्रॉपर बारामतीत आहे, पण मला नाही वाटलं ते प्रॉपर बारामतीत असेल म्हणून. म्हणजे जो मेन एरिया आहे ना तिथं त्या रेटनुसार असो. त्यानंतर मग ठीक आहे ते बघितलं, ते म्हटले आमचं ते बजेटच नव्हतं, म्हणजे आपण बघायला गेलो बजेटच नव्हतं. मग ते म्हटले आमची दुसरी साईड जळोची येथे चालू आहे, जिथे की माझा ऑलरेडी एक फ्लॅट आहे, तर मग तिथे जाऊन बघा. म्हटलं आलोयच तर बघूयात, बघायला काय. तिथे एवढे भारी भारी रो हाऊस होते ना, म्हणजे स्वतंत्र सगळं, म्हणजे एक वॉल कंपाऊंड आहे ते सगळं स्वतंत्र. आणि त्यानंतर आम्ही पाहायला आलो. मला हा बंगला खूप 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 आवडला. हा पण बजेटच्या बाहेरचाच आहे, पण खूप आवडला. ॲक्च्युली आम्ही आलो होतो बारामतीत फक्त म्हणजे माझी एक स्कीम होती ती फायनल करायला त्यासाठी. त्यानंतर मग बघा किती सुंदर, एवढा भारी बंगलो होता ना हा, खरंच खूप सुंदर होता. थोडंसं ह्याचं कन्स्ट्रक्शनमध्ये जे होतं ते आर्किटेक्ट काम ते थोडंसं चुकलं होतं. बघू शकता हा जो एक आता काय सांगणार, जाऊ दे, त्या मानाने छानच होता. यांच्याकडून बऱ्यापैकी गोष्टी प्रोव्हाइड होणार होत्या. POP, तो पिलर हा चुकला होता, त्यासोबत kitchen trolley, washing machine gift, अशा ह्या ह्या गोष्टी सांगत होते बरं का, हे आमच्याकडून भेटणार आहे असं तसं. मला बघितला, मला हा खूप आवडला, खूप म्हणजे खूप आवडला, पण ते माझं बजेट नाही आहे. <laughs> आणि मग ठीक आहे, पण छान होता बरं का, रेडीमेड वगैरे होतं सगळं. आणि पार्किंग पण भरपूर मोठी होती. आता मी तुम्हाला बाहेरून दाखवते. तर हा असा बंगलो होता. इकडच्या साईडला ही पार्किंग होती, म्हणजे तुमच्या 2 ते 3 फोर व्हीलर सहज बसू शकतात आणि टू व्हीलरही 1-2 बसू शकतात. इकडेही छान अशी जागा सोडलेली होती, गार्डनिंग वगैरे खूप छान करायला येईल. यातला फर्स्ट नंबरचा जो बंगला होता ना तो गेलेला होता, म्हणजे त्यांचं फायनल टच चाललेला तो बघितला आणि त्याच्यानुसार अंदाज लावला की ते काय काय असू शकते किंवा काय नाही. आत एंटर केल्यानंतर छान असा मोठा प्रशस्त हॉल होता. हॉलला POPही केली होती, म्हणजे जे की त्यांच्याकडूनच भेटणार होते. त्यानंतर मग आम्ही पाहत होतो कसं आहे कसं नाही. सुंदर होतं कन्स्ट्रक्शन, म्हणजे असं काही नाही आहे बरं का, छान होतं. त्यानंतर हा पिलर फक्त बाहेर होता. मग ते म्हटले इथं तुम्ही देवघरही बनवू शकता किंवा इथे तुम्ही स्टोअर रूमही बनवू शकता, म्हणजे असं ते सांगत होते. त्याच्यानंतर मग हे किचन पाहिलं, किचनही खूप छान होतं. किचन ट्रॉलीज यांच्याकडून फ्री भेटणार होतं, त्यामुळे ते त्यांचं काम चालू होतं, म्हणजे कोणालाही दिले असतील त्यांना. त्यानंतर इकडे एक बेडरूम होती, बेडरूमही प्रशस्त होती, मोठी होती. त्यानंतर जिनावर चढून आले आणि इकडे एक कॉमन टॉयलेट बाथरूम होतं, खूप मोठं होतं. आणि त्यानंतर इकडे एक बेडरूम होती आणि आउट इकडे पण एक बेडरूम होती. बाकी वर टेरेसच होता. 2 मजली बांधकाम होतं आणि इकडे छान अशी प्रशस्त गॅलरीही होती. हा बंगलो गेलेला आहे, फक्त त्यांनी आम्हाला एक अंदाज कसा येईल हे दाखवण्यासाठी दाखवत होते. आणि त्यानंतर आम्ही पाहिलं, मग इकडे आलो. इथं जागा रिसेल म्हणजे सॉरी जागा सेलला होती, ती पाहिली. पण आमचं काय कुठंच आमच्या ते म्हणजे आमचा बजेट कुठंच बसलं नाही. आम्ही गेलतो कामाला दुसऱ्या आणि काम करून आलो दुसरं, म्हणजे जे माझं स्कीमचं काम होतं तेही करून आलोच. पण हे बघत होतो जागा ही आमच्या रिलेटिव्हचीच होती, त्यामुळे ही पाहत होतो फक्त. तर अशा प्रकारे आमचा आजचा दिवस गेला, खूप हेक्टिकमध्ये गेला. आता मी काय स्कीममध्ये घेतलं ते येणाऱ्या ब्लॉगमध्ये दाखवेनच. पण मला हे घर खूप म्हणजे खूप म्हणजे खूप आवडलं. त्यानंतर इकडे पण एक जागा बघायला आलो होतो, पण ह्याची जरा जास्तच रेट होते, खूप म्हणजे खूपच हाय. जेवढं की तिथं डेव्हलपमेंट पण नव्हतं, बारामतीच्या बाहेरच, बारामतीमध्ये तर आतमध्ये काहीच नाही, हे सगळं बाहेरच, पण रेट्सच भरपूर होते. तर भेटूयात अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये. बाय.